आजची स्टोरी नवीन लग्न. त्या दोघांच्या लग्नाला सहा दिवस उलटून गेले होते आणि आज सहा दिवसानंतर त्या दोघांची पहिली रात्र होती. लग्नाला आलेले सर्व पाहुणे गेले होते. आता त्याची बहीण तेवढी होती. दुपारी टी व्ही बघत बसलेला त्याला जरा बेचैनीच होत होती. तो विचार करत होता की सर्व किती पटापट झालं. दोन महिन्यापूर्वी मी ओवीला ओळखत सुद्धा नव्हतो आणि आज ती माझी बायको आहे. त्या दोघांना लग्नाआधी जास्त बोलता भेटता आलं नाही, कारण अवघ्या दोन महिन्यातच त्यांच्या घरच्यांनी त्यांची लग्नगाठ बांधली होती. त्याच्या डोळ्यासमोरून सगळं जायला लागलं. त्या दोघांची ती पहिली भेट, त्यांच्या लग्नाच्या विधीमधील छोटे छोटे रोमॅन्टिक क्षण, जेव्हा त्यांची नजर नजर व्हायची, त्याला एकदम तो क्षण आठवला जेव्हा लग्नाचे विधी संपले होते. दोघे स्टेजवरून खाली उतरत होते. तो पुढे आणि ती मागे. पायरीवरून पाय घसरून ती खाली पडणारच, तेव्हा त्याने तिला पकडले. त्याचा एक हात तिच्या पाठीला सपोर्ट देत होता आणि एक तिच्या कमरेवर होता. त्याची नजर नजर झाली होती. तिची त्वचा फारच मुलायम होती. ती वेळ होती जेव्हा त्याने तिला पहिल्यांदा स्पर्श केला होता. त्याला आठवत असताना त्याच्या अंगावर एकदम काटाच आला. तेव्हा तो ताईच्या आवाजाने भानावर आला. अरे, कोणत्या विचारात मग्न आहे? किती वेळची आवाज देते तुला, चल जेवायला. आणि हसायला लागले. कदाचित तिला समजलं असावं की तो कोणत्या विचारात होता. दुपारचे जेवणावरून सर्व थोडा आराम करत होते. ताई ओवीला म्हणाले, तू पण कर जरा आराम. त्यावर ओवी म्हणाली, नको, मला नाही येत दुपारची झोप. ताई हसतच तिला म्हणाली, झोप ग, गरज आहे त्याची तुला. तो सुद्धा त्याच्या रूममध्ये जाऊन झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण काही केला त्याला झोप येत नव्हती. पाणी पिण्यासाठी तो किचनमध्ये गेला तर तिथे ओवी पाणी पिण्यासाठी आलेली होती. ती फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढत होती. तेव्हा तो तिच्या मागे जाऊन उभा राहिला. ती जशी मागे फिरली तेव्हा तो पुढे सरकला. ती घाबरलीच एकदम. तिची भीती तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. त्याने हळू तिच्या हातातली बॉटल घेतली आणि हसतच तिथून निघून गेला. त्याला जाताना बघून तिच्या जीवात जीव आला. रात्रीचे जेवण आवरून ओवी आणि सासूबाई किचन आवरत होत्या. तो टी व्ही बघत बसला होता आणि ताई जेवण झाल्यापासून गायब होती. थोड्याच वेळात त्याची ताई ओवीला सोबत घेऊन गेली. ओवी बघून थक्क झाली. ताईने पूर्ण रूम सजवली होती. ताई तिला म्हणाली, जा साडी घालून ये, मग मी तुला छान तयार करून देते. ताई ओवीला तयार करून रूममधून बाहेर येते आणि त्याला जायला सांगते. तो दरवाजा उघडतो. समोर ओवी सुंदर लाल साडीमध्ये बसलेली असते. तिला बघून तो एकदम घायाळच होतो. तो तिच्या जवळ जातो, तिला स्पर्श करतो. तेव्हा ती रडू लागली. तो घाबरतोच एकदम, काय झालं, काही चुकलं का माझं? ती म्हणाली, मला बोलायचे तुमच्यासोबत. अगं बोल की मग. मी तुम्हाला हे लग्न आधीच सांगायचा प्रयत्न केला, पण आपल्याला बोलायला तसं वेळच भेटलं नाही. मला मा माहिती आहे तुम्ही खूप चांगले आहात. मला तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल सांगायचे. मी कॉलेजला शिकत असताना माझे एका मुलावर प्रेम होते. आम्ही लग्न करणार होतो तेव्हा तुमचं स्थळ आलं होतं. तेव्हा घरच्यांनी मला विचारलं तर मी त्यांना खरं काही ते सांगितलं. माझ्या घरच्यांनी त्याला भेटायला देखील बोलावलं, पण तो नाही आला. त्यांनी मला लग्न करण्यास नकार दिला आणि माझ्या घरच्यांनी तुम्हाला होकार दिला. तो बोलला, म्हणजे हे लग्न तुझ्या मनाविरुद्ध झालंय का? ती बोलली, नाही हो, मला आवडता तुम्ही, खूप काळजी घेता माझी. फक्त ही गोष्ट तुमच्यापासून लपवल्यामुळे मला अपराधीसारखं वाटत होतं. तू छे, तू लपवलंस कुठे? तू सांगायचा प्रयत्न केलास की. तुम्हाला नक्की काही प्रॉब्लेम नाही ना या गोष्टीचा? तू मोकळेपणाने सर्व खरंच सांगितलं, यातच तुझा खरेपणा दिसून येतो. आणि रडू नको बरं, तुझ्या सुंदर डोळ्यामध्ये असे अश्रू काही चांगले दिसत नाही. त्याच्या या बोलण्याने ती लाजलीच एकदम. रात्र खूप झाली होती. तो तिला म्हणाला, खूप वेळ झाली आहे आणि तुला सकाळी लवकर उठायचे, सो आता तू झोप. ते दोघे एकमेकांच्या कुशीत झोपी गेले. आजकाल नाती तुटायचं प्रमाण खूप वाढलं आहे. त्याला प्रमुख कारण ते म्हणजे एकमेकांचा विश्वास. जिथे विश्वास घट्ट असेल ते नाते कधीच तुटू शकत नाही. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टोरी पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन स्टोरीसोबत.